पुणे शहरातली संस्कृती आणि इथला संस्कृतीचा सगळा हा जो वारसा आहे तर तो नेहमी चर्चेला जातो आणि अशाच पद्धतीचा पुणे शहरात एक कलाकार कट्टा तयार करण्यात आला होता, ज्या कलाकार कट्ट्याचा उल्लेख स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा त्यांच्या एका भाषणामध्ये केला होता आणि ह्याच कलाकार कट्ट्यावर आता गदा येण्याची शक्यता वर्तवली जाते. मी आता या कलाकार कट्ट्यावर आहे. इथे जर आपण बघितलं तर आता सुद्धा अनेक कलाकार आपली कला सादर करत असतात, आपली कला जी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यामुळेच हा कलाकार कट्टा सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपण इकडे जर बघितलं तर इकडे सुद्धा कला जी आहे ती आपली सादर केली जाते. मात्र नेहमीच असं काहीतरी घडतं आणि त्यामुळे ह्या कलाकार कट्टा जो आहे तर तो आता इकडनं काढून टाकण्याचा खरं तर एक जे पत्र आहे तर ते पुण्यातील एका भाजपच्या नगरसेवकाने पुणे पोलीस पुणे महानगरपालिका आयुक्त नवलकिशोर यांच्याकडे दिलेला आहे आणि त्यामुळे आता हा कलाकार कट्टा उंबरठ्याहून उंबरठ्यावर येऊन पोहोचलेला आहे. इथे काही कलाकार आहेत जे साधारण दोन वर्षांपासून इथे त्यांची कला हे करतात. मात्र त्यांना आता आपण विचारणार आहोत की दोन वर्षांपासून तुम्ही पण इथे कला तुमची सादर करता, तर आता हा कलाकार कट्टा जो आहे तर तो वाहतूक कोंडी असं कारण दिलं जातं आणि वाहतूक कोंडी होतीये त्यामुळे हा कलाकार कट्टा बंद होण्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबतचं एक पत्र सुद्धा देण्यात आलेलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे यावर?
अ, कलाकार कट्टा हा पुण्यामध्ये अनेक वर्षापासून इथे आहे. आता मी दोन वर्ष झालो इथे अ, माझी कला सादर करतोय. तर अ, मला इथे कुठल्या प्रकारचा एवढा ट्रॅफिकचा इश्यू कधी जाणवला नाही. सो मला नाही वाटत की हा क कट करणं त्यावर पर्याय आहे. इथे फक्त पेंटिंगच नाही तर अनेक कला, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कला सादर केले जातात. जसं की म्युझिक असो, डान्स असो, नाटक वगैरे अनेक प्रकारचे कार्यक्रम इथे भरवले जातात. सो कुठेही एवढा ट्रॅफिकचा कधी इश्यू आत्तापर्यंत आला नाही आहे. आणि हा कलाकार कट्टा इथं एवढ्या सेंटर एरियामध्ये आहेत की इथे येणे जाणारे म्हणजे ट्युरिस्ट प्लेसेस असतात तेही इथलं खूप सारं कौतुक करतात. इथल्या कलाकार कट्टा बघून अनेक ठिकाणी अशी कलाकार कट्टे अजून बांधले गेले, दुसऱ्या राज्यांमध्ये बांधले गेले, दुसऱ्या शहरामध्ये बांधले गेले. सो मला वाटतं की इथलाच तोडला गेला तर फार डिमोटिवेट गोष्ट असणार बाकीच्या राज्यातल्या लोकांसाठीही आणि कलाकारांसाठीही. इथे न्यू जनरेशनची मुलं असतात, कॉलेजचे असतात, छोटी छोटी मुलं असतात, ते आमचं कला बघतात, इतरांची कला बघतात. सो त्यांना कला क्षेत्रामध्ये जाण्यासाठी पण एक प्रोत्साहन मिळतं.
म्हणजे आप आपल्या भारतामध्ये अशी स्ट्रीट आर्ट फार कमी आहेत, म्हणजे त लोकांपर्यंत, मुलांपर्यंत पोहोचल्याच जात नाही. सो इथलं हे प्लॅटफॉर्म असल्यामुळे काफी न नवीन जनरेशन आहे, लहान मुलं आहे, त्यांना हे बघण्याची संधी मिळते. जर हेच काढून टाकलं तर त्यांच्यापर्यंत ही मॅसेज पोहोचणार नाही आणि ही कलाही वाढणार नाही.
आता जो निर्णय घेण्यात आलेला आहे, म्हणजे याबाबतचा अजून पालिकेकडून निर्णय घेण्यात आलेला नाहीये, मात्र याबाबतचं पत्र दिलेलं आहे. जर हा कट्टा बंद पडला तर काय वाटतं, म्हणजे किती लोकांना याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्रास सहन करावा लागू शकतो?
इथल्या सर्वच कलाकारांना त्रास सहन करावा लागेल आणि सगळ्यांनाच प्रॉब्लेम होऊ शकतो.
साधारण दिवसाला किती जण आपली कला इकडे सादर करतात, काही आकडा सांगता येईल?
असं काही ठराविक नाही आहेत, पण विकेंडमध्ये अनेक जण आपलं येतात आणि कला सादर करतात.
आणखी एक जण आहेत जे कला इकडे आपण बघतो की स्केचिंग सुरू आहे त्यांचं. काय स्केच बनवतात?
सध्या मी एका लहान मुलांचं स्केच करतो आहे, त्यांच्या बाबांनी ऑर्डर दिली होती.
अच्छा, तुम्ही किती वर्षांपासून इथे येता आणि
जवळपास दोन वर्ष झाली इथं आहे.
आता जो निर्णय म्हणजे आता जे पत्र देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून असं सांगण्यात आलेलं आहे की वाहतूक कोंडीची समस्या आहे, या कलाकार कट्ट्यामुळे वाहतूक कोंडी होतीये, तर तुम्हाला वाटतं का खरंच की हे कारण असू शकतं?
ॲक्च्युली वाहतूक कोंडी इतकी पण नाही होत आहे की कलाकार कट्टा पूर्णतः काढून टाकायला वाटलंच तर आपण थोडंफार एक्सटेंड करू शकतो रोडला, परंतु सगळे पुरे पूर्ण कलाकार कट्टा काढणं बरोबर नाही.
तुम्ही आठवड्यातनं किती दिवस इथे असता आणि जेव्हा तुमचं हे कला सुरू असते, जेव्हा पुणेकर येतात ते तुम्हाला काय म्हणतात, त्यांचं काय म्हणणं असतं?
त्यांचा खूप चांगला प्रतिसाद असतो. फक्त पुणेकरच नाही तर बाहेरून जे पण टुरिस्ट वगैरे पण येतात ते पण आल्यानंतर इथं भेट देऊनच जातात.
आणखी काही जण आहेत, आपण त्यांना पण विचारणार आहोत, कारण की जो कलाकार कट्टा आहे तो बऱ्याच वर्षांपासून आहे तर आणि ज्या एकबोटे आहेत, ज्योत्स्ना एकबोटे यांनी यांच्या संकल्पनेतून हा कलाकार कट्टा खरं तर इकडे तयार करण्यात आला होता आणि काही आहेत आणखी, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. आता हा जो कलाकार कट्टा आहे तर त्याच्यामुळे या भागात वाहतूक कोंडी होते असं कारण देऊन भाजपच्या एका नगरसेवकांनी हा कलाकार कट्टा बंद करण्यासाठी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे याबाबत?
मॅडम, दोन हजार एकवीसपासून हा कट्टा तयार केलेला आहे. मग मग जेव्हा हा याचं ओपनिंग माननीय महापौर त्यावेळेचे मुरली अण्णा मोहोळ होते, चंद्रकांत पाटील पण होते, मग त्यावेळेस हा कलाकार कट्टा दोन हजार एकवीस पासून आज दोन हजार सव्वीसला आत्ता अचानक निवडणुका झाल्यानंतर हा कलाकार कट्ट्याला ट्रॅफिकचा त्रास होतो असं म्हणणं हास्यास्पद वाटतं.
मग काय नेमकं म्हणजे तुम्हाला काय वाटतं, कोणती कारणं असू शकतात ज्याच्यामुळे हे कलाकार कट्टा बंद करण्याचं हे सुरू आहे?
काय नाही, निवडणुका संपल्या, तुमची गरज संपली, काहीतरी आर्थिक लॉबी असू शकते, असं एक पा प्रामाणिक मत आहे. कारण बघा ना, असा ह्याचाच एवढाच तुमचा रोड आहे, पलीकडच्या बाजूला आहे, तिथं लोक फुटपाथवर तिथं लोकांनी दुकान मांडलेलं आहे, ते दिसत नाही का त्यांना? आमच्या कलाकारांच्या आमच्या कलाकारांच्याच वर तुमचा डोळा का? हे आमचं प्रामाणिक मत आहे.
खरंच जर हा कलाकार कट्ट्याचा जर हे केलं म्हणजे तोडण्यात आलं किंवा रोड एक्सटेन्शन करण्यात आलं तर किती कलाकारांचं नुकसान होऊ शकतं आणि कशा पद्धतीने नुकसान होऊ शकतं?
मॅडम, जेव्हा दोन हजार एकवीसला हा कलाकार कट्टा बांधण्यात आला कोरोना काळामध्ये, तेव्हापासून ते आजपर्यंत ह्या कलाकार कट्ट्याला आम्ही खूप जपलेलं आहे. एक आमचं एक मंदिर आहे हे, आणि आमच्या कलेच्या माध्यमातून आम्ही या पुण्याचं नाव, या कलाकार कट्ट्याचं नाव महाराष्ट्राबाहेर, राज्यामध्ये आणि बाहेर देशामध्ये पण त्याचं गेलेलं आहे. आणि आता हे आम्ही पुण्याला एक नवीन ओळख दिलेली आहे कलाकार कट्टा. आणि हाच जर कट्टा उद्ध्वस्त केला तर आम्हाला वाईट वाटणार. कारण का माहिती का, आम्ही फार याला जपलेलं आहे आणि जपतोय, आणि हे पुण्याची खास ओळख आहे. सांस्कृतिक शहर म्हणतो आणि त्या सांस्कृतिक शहरामध्ये जर कलाकारांना काय उगाच दुसरीकडे देणार असं काहीतरी आश्वासन द्यायचं, आणि समजा आता दुसरीकडे जरी दिलं तर आम्हाला तिथून काय उठवणार नाहीत, तिथं बी आमचं तसंच होणार आहे. आणि कसं आहे, जेव्हा तुमच्याकडे पूर येणार असतो, नदीला पूर येणार असतो, तर त्याची पर्यायी व्यवस्था पूर्वी केलेली असते, त्याच्या अगोदर केलेली असते की धार्मिक स्थळं म्हणा, कुठल्या तरी धर्मशाळेमध्ये म्हणा, तिथं तुमची व्यवस्था आहे. तसं आमच्याकडे काहीच सांगितलं नाही. आलं की लगेच तुम्ही मेजर माप घेतलं, हा कट्टा तोडणार आहेत आणि दुसरीकडे तुम्हाला शिफ्ट करण्यात आहे, असं जेव्हा कळालं तेव्हा आम्हाला धास्ती बसली.
तुम्ही इकडे काय कला सादर करता आणि साधारण किती लोक दिवसाला या इकडे कलाकार कट्ट्याला भेट देतात?
मी अक्षरापासून गणपती तयार करतो आणि माझी सुरुवात मी सोळा वर्षापासून सोळा वर्षापूर्वी केली. मी पूर्वी सारसबागेमध्ये बसायचो आणि जेव्हा कोरोना काळामध्ये सगळे मेंटली डिस्टर्ब झालो होतो आम्ही, की सोना कोरोना काळामध्ये नंतर काय करायचं, आम्ही अक्षरशः तोंडाला मास्क लावून मॅडम मी इथं बसलेला आहे, माझ्यासमोर हा कलाकार कट्टा झालेला आहे.
अच्छा, हे हे तुमचेच आहेत हे?
नाही, हे त्याचं मी अक्षर गणपती आणि मी प्रधानमंत्र्यांना पण दिलेलं आहे.
अच्छा, हां.
दोन हजार सतराला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा मी ते दिलेलं आहे.
तर आपण बघितलं की कशा पद्धतीने हां
आणि ह्याची कीर्ती याची कीर्ती कलाकार कट्ट्याची माननीय पंतप्रधानांनी मन की बातमध्ये पण घेतली होती. त्यांना आपण पत्रामध्ये सांगितलं होतं की मी आनंद टेके इथे कलाकार कट्ट्यावर बसतो असं. तर कदाचित म्हणजे माझ्यामुळं असेल किंवा सोशल मीडियावर त्यांनी पाहिलं असेल, मला काही ते माहीत नाही, पण त्यांनी एवढं माननीय पंतप्रधानांनी कौतुक केलं.
की आपण बघितलं होतं
आणि विशेष म्हणजे पाश्चात्य देशामध्ये हे जे स्ट्रीट आर्टिस्ट असतात त्यांना खूप मान सन्मान दिलेला जातो, त्यांना जगवलं जातं.
त्यांनी सुद्धा केलं.
आज ए आय आणि फ्लेक्सच्या जमान्यामध्ये कलाकार कुठंतरी आपले दोन रोटी आपली कला सादर करून दोन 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 पाच रुपये जर मिळवत असेल तर मग हे बाकीचे ज्यांनी अर्ज केला त्यांची एवढी पोटदुखी कशासाठी?
नक्की हे आपण बघतो की कलाकार जे आहेत ते नेहमी इथे कला सादर करत असतात आणि ही कला जी आहे तर ती सादर करण्यासाठी त्यांना एक चांगलं जे हे तयार करून देण्यात आलं होतं, पालिकेकडनंच करणं करून दिलं होतं. दोन हजार एकवीसपासून आत्तापर्यंत म्हणजे पाच वर्ष इथे वेगवेगळे कलाकार आले, त्यांनी आपली कला सादर केली. मात्र आता दोन दिवसांपूर्वी पुण्याचे जे पालिका आयुक्त आहेत नवलकिशोर, तर त्यांच्याकडे एक पत्र गेलं आणि या पत्राच्या माध्यमातून सांगण्यात आलं की या भागामध्ये वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळे इथला वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळे हा कलाकार कट्टा इकडनं हटवण्यात यावा. मात्र दुसरी बाजू जी आहे ती सुद्धा अशी सांगितली जाते विरोधकांकडून की वारंवार या कलाकार कट्ट्यावर या सरकारच्या विरोधात आंदोलनं करण्यात आली आणि या आंदोलनांचा हा एक हॉटस्पॉट तयार झाला होता, त्यामुळेच हे सरकारच्या विरोधात कुठलंही आंदोलन केलं जाऊ नये म्हणून सुद्धा अशा प्रकारचा निर्णय घेतला जातोय का असा सुद्धा प्रश्न काही लोकांकडून उपस्थित करण्यात आला होता. हे सगळं असेल तरी सुद्धा पालिका आयुक्तांनी मात्र अशा प्रकारचा कुठलाही निर्णय अजून झाला नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या संपूर्ण निर्णयावर पहिले चर्चा होईल आणि चर्चा करून मगच जर आवश्यकता असेल तरच हा कलाकार कट्टा हटवला जाईल असं सुद्धा पालिका आयुक्तांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये पुण्याचा हा कलाकार कट्टा राहतोय की हटवला जातोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अजय गांगुर्डेसह मी मोना यनपुरे, सीविक मिरर. पुणे शहरात दोन दिवसांपूर्वी काही भाजपच्या नगरसेवकांकडून पुण्याचे पालिका आयुक्त यांना एक पत्र देण्यात आलं होतं आणि या पत्रात सांगण्यात आलं होतं की पुण्यातला जो कलाकार कट्टा आहे गुडलक चौकाजवळचा, तर तिथे असणाऱ्या कलाकार कट्ट्यामुळे वाहतूक कोंडी होतीये आणि हा कलाकार कट्टा हटवण्यात यावा. नेमकं काय प्रकरण आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत पालिका आयुक्त आहेत. सर, काय लेटर देण्यात आलं होतं, कोणाकडून हे लेटर देण्यात आलं होतं आणि काय मागणी करण्यात आली होती या लेटरच्या माध्यमातून?
ॲक्च्युली आपल्याकडे जो गुडलक कॅफे आहे तिथे बेसिकली कलाकार कट्टा तुम्हाला माहिती आहे, it's a small space. दोन्ही बाजूने रोड पण आहे, हाऊसिंग सोसायटी आहे आणि हाऊसिंग सोसायटीकडे ज जो काही रस्ता आहे, जाणारा रस्ता ते पण आहे. सो माझ्याकडे त्या ठिकाणचे सगळे नगरसेवक आणि बाकी लोकांनी तक्रार अशी केली की हे कलाकार कट्टामुळे आम्हाला त्रास होतो. त्रास म्हणजे असं काही हे नाही, व्य काही कुठलाही असं वैयक्तिक त्रास नाही, पण तिथे कसं आहे की रात्री जाम होतो, लोकांची गर्दी होतो आणि थोडासा शोरशराबा होतो. काही लोक लोकांचा असं म्हणणं होतं की लोक रात्री उशिरापर्यंत तिथे बसतात, मद्यपान पण करतात आणि ट्रॅफिकला पण अडथळा होतो आणि जे सोसायटीमध्ये जे लोक राहतात त्यांना जायला पण थोडा अडचण येतो. तर मला असं वाटलं की ठीक आहे, हे माहिती नाही मला की नेमकं काय आहे.
पण मी त्या ठिकाणी एक टॉयलेटचा एक नवीन आम्ही बांधकाम करतो आहे, त्याची पाहणी करण्यासाठी जाणार होतो. ऑलरेडी माझ्या प्लॅनमध्ये होता आणि योगायोगाने असं कळलं की गुडलॉक म्हणजे गुडलक कॅफे पण तिथेच आहे.
हं. हं.
तर मला वाटलं की ठीक आहे, मी पाहून घेतो. तर हे कलाकार कट्टा जो जागा आहे, मला असं वाटलं की फार छोटा आहे, because जर काही सार्वजनिक ठिकाणी जर कलाकार बसतील आणि त्यांना पाहण्यासाठी लोक येत असतील, थोडा स्पेस पाहिजे ना.
हं.
आणि जर तिथे जर काही लोकांची गर्दी झाली तर नक्कीच हे दोन्ही बाजूने ट्रॅफिक पण डिस्टर्ब होणार आणि जे ज्या ठिकाणी हे लोकांच्या घरवर आहेत त्यांना पण नक्कीच अडचण येणारच. माझं बिलकुल साहजिकच आहे लोकांचं म्हणणं. पण ठीक आहे, दुसरा बाजू असा आहे की हे सगळे कलाकार खूप दिवसपासून तिथे बसून आहेत आणि ते वेगवेगळे प्रकारचे क्रिएटिव्स दाखवतात. यांना पण आपण अचानकपणे तिथून तिथे असं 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 नाही सांगू शकत की तुम्ही इथून जाऊन खूप म्हणजे कुठेतरी बसा, तो पण योग्य नाही आहे. आपल्याला त्या त्यांच्यासाठी एक चांगला असं ठिकाण शोधून घेऊनच आम्ही काहीतरी याच्यावर पुढचा मार्ग शो शोधणार आहोत. पण
सर, यामध्ये मग आपण कुठ-, कुठली नवीन व्यवस्था, पर्यायी व्यवस्थासाठी कुठली जागा आहे का? आणि दुसरा प्रश्न असा की, अ, वाहतुकीचा पण एक त्यांनी, अ, मुद्दा सांगितला, तर आपण, अ, बघितलं का खरंच वाहतूक कोंडीची समस्या आहे का?
निश्चितच मी तुम्ही जर पाहिला तर हा जो एक प्लाझासारखे बीच आहे ना मध्ये आणि दोन्ही बाजूने <clears throat> road आहे बेसिकली, पण थोडासा कसा दिसते की हा जो पेडेस्ट्रियन वॉकवे आहे ना, ते पण आवश्यकतेपेक्षा जास्त वाढून ते ते करण्यात आलेलं आहे. याच्यामुळे कसं आहे की तो राईट हँड साईडचा जो ट्रॅफिक आहे ते अचानक त्याला थोडासा टर्न घ्यायला पण त्रास होतो, मला असं दिसलं. तर मला असं वाटते की तो जो काही इथे जे पेडेस्ट्रियन वॉकवे आहे किंवा ज्या ठिकाणी हे सगळे कलाकार कट्टाचे लोक बसतात, थोडा तिथे पण कमी करण्याची गरज आहे, जेणेकरून ते राईट टर्न जे आहे सगळे व्हेकल्सचा इझी होऊ शकते. Number one. दुसरं असं आहे की हे जे दुसऱ्या साईडमध्ये जे लोकांचा रस्ता आहे जाण्यासाठी हाऊसिंग सोसायटीमध्ये, तर इथे पण थोडा लोकांना रिलीफ मिळू शकते. माझ्या मत असं आहे की हा काही म्हणजे चारी म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहिला तर गर्दी आहे, हॉटेल आहे, ट्रॅफिक आहे आणि मध्ये एक छोटासा ठिकाण आहे, तिथे तुम्ही कलाकारांना बसण्यासाठी व्यवस्था केली, तो काही मला काही पर्सनली तर योग्य वाटत नाही. ठीक आहे, ते खूप वर्षपासून ते बसून आहे, मला त्यांच्याबाबत आदर आहे. कलाकार आपल्यासाठी फार एक महत्त्वाचे लोक असतात, त्यांना त्यांची भावना दुखवणे अजिबात आमच्या लक्ष नाही आहे. पण त्यांच्यासाठी याहीपेक्षा चांगली जागा आम्हाला द्यायलाच पाहिजे असं वाटते.
आणि ज्या ठिकाणी कुठलाही अडचण नको, त्रास नको, यांना पण काही त्रास नको आणि बाकी लोकांना पण त्रास नको असं मला वाटते. पण हे दोन्ही बाजू काय आहे थोडा समजून घेऊन चर्चा करूनच आम्ही एवढे काही घाई गडबडीत कुठलाही कारवाई होण्याचा आता प्रश्न येत नाही.
अ, सर, याबाबतचा निर्णय घेण्यापूर्वी आपण इथल्या कलाकारांशी बोलणार आहोत का, त्यांच्याशी चर्चा करणार आहात का?
नाही, कलाकारांशी बोलण्याचा काही इश्यू नाही आहे. मी काही लोकांशी नक्कीच बोलतो, कलाकार पैकीच काही लोकांशी नक्कीच बोलू शकतो, तिथे स्थानिक लोकांशी पण बोलू शकतो आणि ट्रॅफिक पोलीसच्या लोकांसोबत पण चर्चा करू. आणि दुसरं आहे की बाकी कुठे त्यांना चांगल्या ठिकाणी बसवता येईल ते सगळे पाहूनच, म्हणजे शेवटी कसं आहे की आपण कुठलाही निर्णय घेण्यापूर्वी त्याचा जो इम्पॅक्ट काय होऊ शकते किंवा लोकांना काय याचा परिणाम होईल, सकारात्मक किंवा नकारात्मक, दोन्ही बाजूच्या बाबतीत विचार करूनच आम्ही पुढे कारवाई करणार आहोत.
ओके. अ, तर आपण बघितलं की याबाबतचा कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर त्याआधी तिथले स्थानिक असतील किंवा कलाकारांपैकी काही जण असतील तर त्यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि त्यांना जर दुसरीकडे स्थलांतरित करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा काही पर्यायी अ, आपल्याला जागा शोधता येते का हे याची सुद्धा पाहणी केली जाईल असं आपल्याला माहिती जी आहे ती पालिका आयुक्तांनी दिलेली पाहायला मिळाली. कॅमेरा पर्सन अजय गांगुडेसह मी मोना येनपुरे, सीविक मिरर.